Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ MPsc गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आहे एकवीस मार्च. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. स्वप्न मोफत असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते. आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या एकवीस मार्चच्या दिनविशेष या सत्रात. एकवीस मार्च हा दिवस जागतिक वन दिन म्हणून साजरा केला जातो. पाणी पिताना, वहीत लिहिताना, औषधे घेताना आणि अगदी घर बांधताना आपल्याला जंगलांची, वनसंपत्तीची जाणीव असावी यासाठी जागतिक वन दिवस साजरा केला जातो. वनातील स्रोतांचा वापर व अपव्यय टाळावा यासाठी संयुक्त राष्ट्रांनी हा पुढाकार घेतला आहे. दृष्टीआड असलेल्या सृष्टीचे महत्त्व मानवाला न समजण्याचे हे अगदी उघड उदाहरण म्हणता येईल. शुद्ध हवा, पिण्याचे पाणी आपल्याला मिळतात त्या जंगलांमुळेच. मात्र चंगळवादी जीवनशैलीसाठी केल्या जाणाऱ्या बेसुमार जंगलतोडीमुळे निसर्गाचा समतोल ढासळत असल्याचे एकोणीसशे सत्तरच्या दशकात जाणवू लागले. त्यातून मग जंगले वाचवण्याची संकल्पना पुढे आली. संयुक्त संघाच्या अन्न व शेती संघटनेच्या सदस्य देशांनी हा वर्ल्ड फॉरेस्ट डे साजरा करण्यास सुरुवात केली. जंगलांबाबत आस्था आणि जंगलतोडीमुळे होणाऱ्या हवामानातील बदलांबद्दल चिंता वाटत असणाऱ्या सर्वांना जागतिक पातळीवर व्यासपीठ मिळावे हा देखील वनदिन साजरा करण्यामागचा उद्देश आहे. बदलत्या हवामानावर भविष्यात उपाययोजना करताना आणि धोरण ठरवताना जंगलांबाबत योग्य विचार होत असल्याची खात्री या मंचावरून एकत्रितपणे करता येईल. तसंच एकवीस मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय रंग दिन म्हणून देखील साजरा केला जातो. आजचा दिवस विषुव असल्याने, म्हणजे दिवस व रात्र दोन्ही समान तासांचे असल्याने आंतरराष्ट्रीय रंग दिवस साजरा केला जातो. प्रकाश व अंधार विरोधाभासाचे रंग दर्शवतात, म्हणून विषुवचा संबंध रंगांशी जोडला गेला आहे. जागतिक कविता दिन म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवसाच्या मुख्य उद्दिष्टांपैकी एक म्हणजे काव्यात्मक अभिव्यक्तीद्वारे जगातील भाषिक विविधता जपली जावी आणि लुप्त झालेल्या भाषांना त्यांच्या समाजात पुनश्च ऐकण्याची संधी मिळावी, हे जागतिक कविता दिनाचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्याचप्रमाणे हा दिवस जागतिक कठपुतली दिन म्हणून देखील साजरा करतात. एक मनोरंजनाचं वेगळं साधन टिकावं, प्रसिद्ध व्हावं व त्या माध्यमाने जगात शांतता राखावी या उद्देशाने दोन हजार तीन पासून हा दिवस साजरा केला जातो. तर मित्रांनो, आताच आपण महत्त्वाच्या दिवसांविषयीची माहिती ऐकली.
आता आपण एकवीस मार्च या दिवशी घडलेल्या घटनांविषयीची माहिती ऐकणार आहोत. आजच्याच दिवशी पंधराशे छप्पन्न साली ख्रिश्चन धर्मात सुधारणांची आवश्यकता आहे असे सांगणाऱ्या आर्च बिशप थॉमस क्रॅनमर यांना शिक्षा म्हणून जिवंत जाळण्यात आले. एकोणीसशे सोळा साली भारतरत्न शहनाई वादक बिस्मिल्ला खां यांचा जन्म झाला. त्यांच्या नावावर एक लघु चित्रपट आहे. भारत सरकारने दोन हजार एक साली त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले होते. त्यांचा मृत्यू एकवीस ऑगस्ट दोन हजार सहा रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सत्तेचाळीस मध्ये बाळाजी प्रभाकर मोडक यांचा जन्म झाला. त्यांनी विज्ञान व इतिहास या विषयांवर ग्रंथलेखन केले आहे. त्यांचा मृत्यू दोन डिसेंबर एकोणीसशे सहा रोजी झाला. अठराशे अठ्ठावन्न मध्ये इंग्रज सेनापती सर ह्यू रोज यांनी झाशीस वेढा दिला. आजूबाजूच्या टेकड्या जिंकून झाशीवर त्यांनी हल्ला चढवला होता. दोन हजार एक साली दक्षिण कोरियन कंपनी ह्युंदाईचे स्थापक चुंग जू युंग यांचे निधन झाले. त्यांचा जन्म पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंधरा रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार सहा साली सोशल मीडिया साईट ट्विटरची स्थापना करण्यात आली. ट्विटर हे एक सोशल नेटवर्किंग आणि मायक्रो ब्लॉगिंग संकेतस्थळ आहे. ट्विटरच्या साह्याने अगदी कमी शब्दात प्रतिक्रिया व्यक्त करता येतात किंवा संवाद साधता येतो. या मजकुराला ट्विट म्हणतात. ट्विट्स ही दोनशे ऐंशी अक्षरापर्यंतची लिखित पोस्ट असते. लेखक ही पोस्ट आपल्या पानावर प्रकाशित करू शकतो आणि ती कुणीही वाचू शकतात. वेबसाईट, लघु संदेश सेवा म्हणजेच एस एम एस किंवा बाह्य अनुप्रयोगांच्या माध्यमातून ट्विट पाठवता येते आणि तिचे उत्तर मिळवता येते. इंटरनेटवर ही सेवा निशुल्क आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याऐंशी साली ब्रिटिश अभिनेता सर मायकेल रेडग्रेव यांचे निधन झाले. त्यांचा जन्म वीस मार्च एकोणीसशे आठ रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सत्याऐंशी मध्ये देशभक्त क्रांतिकारक व भारतातील कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक मानवेंद्रनाथ रॉय यांचा जन्म झाला. भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठीच्या सशस्त्र क्रांतिकार्यात सामील झालेल्या रॉय यांना उत्तर आयुष्यात मेक्सिको, रशिया, अफगाणिस्तान, चीन इत्यादी देशात केलेल्या कार्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरील एक नामवंत साम्यवादी विचारवंत म्हणून मान्यता लाभली. त्यांचा मृत्यू सव्वीस जानेवारी एकोणीसशे चोपन्न मध्ये झाला. आजच्याच दिवशी सतराशे अडुसष्ट मध्ये फ्रेंच गणितज्ञ व भौतिकशास्त्रज्ञ जोसेफ फोरियर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सोळा मे अठराशे तीस रोजी झाला. अठराशे एकाहत्तर साली ऑटो व्हॉन बिस्मार्क हे जर्मनीचे चान्सलर बनले. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये कोशकार यशवंत रामकृष्ण दाते यांचे निधन झाले.
त्यांचा जन्म सतरा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे तेवीस मध्ये सहज योगच्या संस्थापिका आणि अध्यात्म गुरु निर्मला श्रीवास्तव यांचा जन्म झाला. निर्मला देवी यांनी चले जाव चळवळीत तुरुंगवास भोगला होता. त्यांचा मृत्यू तेवीस फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहात्तर मध्ये विलासराव देशमुख यांचे पुत्र अमित देशमुख यांचा जन्म झाला. ते भारतीय काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेले आमदार आहेत. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये स्वतंत्र भारताच्या इतिहासामधील सर्वात दुर्दैवी घटनांपैकी एक भारतातील आणीबाणी तब्बल एकवीस महिन्यांनंतर संपुष्टात आली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अभिनेत्री राणी मुखर्जी यांचा जन्म झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव सालच्या राजा की आएगी बारात ह्या चित्रपटामधून त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. आजच्याच दिवशी दोन हजार तीन साली जळगाव महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली. आजच्याच दिवशी दोन हजार तीन साली भारतीय लेखक गौरा पंत शिवानी यांचे देहावसान झाले. त्यांचा जन्म सतरा ऑक्टोबर एकोणीसशे तेवीस रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार पाच साली चित्रपट दिग्दर्शक, पटकथा व संवाद लेखक दिनकर द पाटील यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सहा नोव्हेंबर एकोणीसशे पंधरा रोजी झाला. दोन हजार दहा साली अर्थशास्त्रज्ञ व विनोदी लेखक पांडुरंग लक्ष्मण तथा बाळ गाडगीळ यांचे निधन झाले. त्यांचा जन्म एकोणतीस मार्च एकोणीसशे सव्वीस रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आपलं दिनविशेष हे सत्र. यामध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या विशेष दिवसांविषयीची माहिती दिली.
अशीच माहिती ऐकत राहण्यासाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आणि हो, आम्हाला तुमचे फीडबॅक खूप गरजेचे आहे, त्यामुळे आम्हाला फीडबॅक द्यायला विसरू नका. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, powered by Spectrum Academy.